Welcome back.
Baalveer cover करण्यासाठी पुढे व्हा थोडस.
इतर गोविंदा पथकांनी कव्हर करायचंय एकमेवला. तरुण बाळ आहे, बालवीर आहे, फ्रेंड्स आहेत, सगळ्यांनी पुढे यायचंय, कारण हे गोविंद पथक आठ थर लावण्याचा प्रयत्न करत आहे.
हमारी जो ट्राई थी सात थर की, वो एकदम से कड़क थी, पर ये बात थी आठ थर की. बच्चे लोग सुबह से थके हुए थे. थाना में जाके हमने हमारा दिल तोड़ दिया था, क्योंकि वहाँ पाँच घंटे रुकने के बाद भी कुछ हमको हासिल नहीं हुआ. फिर थके हुए चेहरे लेके हम लोग आ गए भांडुप में और हमने सात कड़क लगाए, पर आठवें में जो हुआ वो देख के आंखों में पानी आ गया.
कृपया बाजूला व्हा.
चला, बाकीच्या मंडळांनी सहकार्य करा त्या मंडळाला प्लीज. चला चला, पुढे पुढे. एक्यानी कडक राहायचंय उभं, दोन्ही हात वरती पाहिजे तरच थर गृहीत धरले जाणार आहे. प्रत्येक पथकाला फक्त एकच चान्स आहे, फक्त एकच चान्स. एक्यानी कडक उभं राहायचं आहे, दोन्ही हात वरती पाहिजे, पायातलं पण सरळ उभे पाहिजे. आरामात उतरा, आरामात उतरा, घाई नाही, तुमचे थर लागले आहे, सावकाश उतरा.
रील बनवतायत, फोटो काढतायत, व्हिडिओ तयार करतायत, कारण ही सलामी आहे सात थराची. ही सलामी आहे मंगेशभाई परब आणि विशाल हळदणकर यांच्या मनसेच्या हंडीची. सात थराची सलामी देत आहेत. तीन एक्के लावले जात आहेत. पहिला एक्का उभा आहे, दुसरा एक्का पण उभा राहिला आहे, तिसऱ्या एक्क्याने सलामी दिली. कडक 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 सलामी. नावातच एकमेव आहे. टाक ऑल ऑल is वेल. आरामात आरामात काळजी घ्या, आरामात. डीजे तोपर्यंत लावू नका, आरामात उतरा, स्वतःची काळजी घ्या, कोणाला काही झालेलं नाही याची दक्षता घ्या, मगच जल्लोष करा. पहिले व्यवस्थित जिने उतरू दे, सगळेजण उतरू दे आरामात. कुणाला काही लागलंय का? कुणाला काही झालं?
गोविंदा पथक अंधेरी पूर्व गुंतवणूक हे गोविंदा पथक या ठिकाणी थर लावत आहेत. या ठिकाणी एकमेवने सात थर लावण्याचं सांगितलेलं आहे. या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, चौथा थर लागलाय. सगळ्यांनी सहकार्य करायचंय इतर मंडळांनी. सातवा थर एकमेवचा लागलेला आहे. आता सलामी. अत्यंत सुंदर असा एकमेवचा हा प्रयत्न आणि सातव्या थरला सलामी दिलेली आहे. महिनाभर केलेली प्रॅक्टिस या ठिकाणी सक्सेस झालेली आहे. गेले अनेक दिवस रात्र रात्र ते प्रॅक्टिस करत होते आणि आपण बघितलं की अशा पद्धतीने सुंदर
मी भिवाली आवली कोहली, मी पावली आवली कोहली.
मी आवली लावली कोहली.
सात थराची सलामी.
असं बाहेरूनच बघितला.
काय बोलतो?
असं जवळ असं गेलो ना.
रायगड आपला माहेर आहे, माहेर.
तुम्ही तुम्ही जसं गेलं तसं नाही गेलं.
अरे, रायगड आपला माहेर आहे. तुला माहित, मी असा जमीन पाहिजे थोडं चालणं कंटाळा, पण रायगड चढताना कुठली पॉवर येते माहित नाही.
दिले का दिले का? किती चालू? एक दीड तास.
उतरेपर्यंत मला काय थकवत नाही. काय अरे जास्त तीन तास.
हो.
रायगड केवढा मोठा पठार आहे माहिती आहे? अरे वर रायगड बघायला एक दिवस पुरत नाही, एवढा मोठा रायगड आहे.
फक्त.
पुणेनगर विभागातील ही मानाची हंडी शिवशक्ती कला क्रीडा मंडळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मागील वीस वर्ष हा हंडीचा कार्यक्रम करत आहे. रोख रक्कम पंचवीस हजार रुपये व आकर्षक चषक एक मान कला पथक यावर ते हंडी फोडून मान घेणार आहेत. कोणी ओरडू नका, जरा ओरडू नका, बाजूवाल्यांनी कोणी ओरडू नका जरा. हंडी फुटल्यानंतर आवाज द्या.
और आखिरकार
हंडी फुटेपर्यंत कोणी आवाज करू नका.
वो क्षण आ गया जिस टाइम हमने सुबह से लेकर शाम तक जिस चीज़ के लिए हम घूम रहे थे घूम रहे थे वो हमने हंडी फाइनली जोगेश्वरी में
जरा आवाज आवाज कमी, आवाज कमी. बच्चे लोग जरा आवाज का
रमेश चौले के इधर फोड़ी थी।
बरोबर ना. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. जरा टाळ्या वाजवा, टाळ्या, सर्वांनी टाळ्या वाजवा. हंडी फुटलेली आहे. हंडी हंडी वर कर, हंडी वर करू दे. हंडी सकल हंडी वर कर. जरा टाळ्या, टाळ्या जोरदार टाळ्या.
जरा लहान पोरांना बाजूला घे रुपेश, जरा वेळ बाजूला.